भुयारी गटार योजनेअंतर्गत होटगी रोडवरील ड्रेनेज लाईनचं काम सुरू झाल्याने महिला हॉस्पिटल ते महावीर चौकापर्यंतची वाहतूक वळवण्यात आली.
भुयारी गटार योजनेअंतर्गत होटगी रोडवरील ईदगाह मैदान ते मेडिकल कॉलेजचा हॉस्टेल रस्ता क्रॉसिंग करून ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम महापालिकेनं मंगळवारी हाती घेतलं आहे. अठरा जूनपर्यंत हे काम चालू राहणार असल्यानं या कालावधीत महिला हॉस्पिटल ते महावीर चौकापर्यंतचा रस्ता बंद ठेवण्यात येणार आहे. मुदतपूर्व काम संपवण्यासाठी यंत्रणा तयार असल्याची माहिती विभाग प्रमुख रामचंद्र पेंटर यांनी दिली. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर अंतर्गत विविध कामं वेगानं सुरू करण्यात आली आहेत. या रस्त्यावर काम चालू असताना कोणत्याही प्रकारचे अपघात घडू नयेत यासाठी या मार्गावरील वाहतूक इतर दोन मार्गांनी वळवली आहे. वाहतुकीला अडथळा होणार नाही याबाबत महापालिका दक्षता घेत आहे. साईट इंजिनियर, मक्तेदार आणि अन्य कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसंच वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी आसरा चौक भागातून येणारी वाहनं महिला हॉस्पिटल चौक ते राजीवनगर ते गुरुनानक चौक ते पोलीस आयुक्तालयासमोरून गांधीनगर मार्गे वळवण्यात आली आहेत. तर गांधीनगरकडून आसरा चौकाकडे जाणारी वाहनं गांधीनगर ते पोलीस आयुक्तालय ते गुरुनानक चौक ते कुमठा नाका ते महिला हॉस्पिटल मार्गे वळवण्यात आली आहेत. वाहनधारकांनी वाहनं सावकाश चालवावीत. या कालावधीत पर्यायी मार्गाचा अवलंब करून सोलापूर महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन रामचंद्र पेंटर यांनी केलं आहे.